हो. आय इथं बसला का तुम्ही? मला गाडी शिकवा की.
ए बाई, जा, काय काम धंदा असतं तर बघ.
गाडी शिकवा.
होय, गाडी शिकवा.
उठा.
पडायचं होय गाडी शिकवा. मला बी पाडशील, स्वतः बी पडशील. जा.
तुम्हाला येत नाही का गाडी?
हं, येत नाही का? नाही येत म्हणजे तुला.
चला मला शिकवा.
अरे बाई, पागल बिगल झालीस का काय?
शिकवा की मला. किती दिवस झालं हो तुमच्या माग लागते मी, शिकवा शिकवा म्हणून.
ती गाडी ती अजून तुझी उंची नाही, उंची झाली की आपण शिकू. तू अजून बुटकाई म्हणून फुलत नाही पाय.
पुरतीच माझे.
हम्म, बोलते मला बी पाडशील आणि तू बी पडशील.
चला चला उठा.
मारायचे काय बाई मला? ए बसू दे ना शांत.
उरत नाही ते. माग लागते रोज चला म्हणताव.
ला बारकी गाडी आणू आपण, अशी बारकी लेकराची.
नाही नाही उठा
हा, बारकी लेकराची आणू.
उठा, शिकवा तर.
तुझी तू नेतीस का घरची आई? जा जा नी तुझी.
चला तुम्ही.
जा जा की
चला.
पडशील आणि मला बी पाडशील.
नाही पडत. तुम्ही हक्के, तुम्ही हक्के.
शांत बसले ते बसले ते खरं. इकडे इकडे तुझ्या कानात गोष्ट आहे. नको नको चालवायची गाडी.
काय
नग
काय होत नाही, चला.
नग म्हणायला पुन्हा पडली तर माझ्या नाही हा?
बर.
बरं का ते खरं सांग. इकडे बघ, पुन्हा माझ्या नाव घालशील, लागलं बिगलं तर पुन्हा मग हे बरं वाईट नाही.
नाही तर नाही.
मला नाही काय करायचं, कोण दवाखान्यात मिळणार नाही बरं का?
आवड तुम्ही नाव पडू देत मला. हा चला.
हं, नाही पडले मला पाडायचा अंदाज आहे का की तुझा?
हा तुम्ही पडू देता का? चला
पडल्यास पुन्हा काय करायचं? पडल्यास काय करायचं सांग की.
दवाखान्यात जायचं.
दवाखान्यात जायचं तेवढं तुला दवाखान्यात जाऊ वाटतं काय?
चला उठा.
सारखं सारखं काय नाही
उठा का नाही?
काय करणार आहेस? नाही उठल्यास
बुक्की देण्यात.
गाडी शिवाय. हा पळाली पळाली ना. बस, हा बस, हा बस ना.
काढा वरी आधी.
ठीक आहे तुला, बस की बस बस.
वरी काढा की मग आधी.
नाही नाही, बस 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 की जरा. तुला येते गाडी? येते म्हणते ना. कसं
कसं करायचं?
काय करायचं? चालू करायची आणि रेस वाढवायचा, एकदम रेस वाढवायचा आणि त्याला द्यायचा सोडून. रेस वाढवून जाते बघ, मग चलती गाडी चांगली. फास्ट रेस वाढवायचा.
बर.
हा येते का?
हा
ते काय काय कलच दाबायचा बरं का इकडं, बरं का? इकडे बघ, कलच दाबायचा. अरे
कशावर नाही?
चावी झाली का चालू? त्या डोक्यात बिक्यात काय हे झालं काय?
कशी होते चावी चालू?
तर बाजूला अरे का आकडी इकडे बघ, काय करायचं? बटन नाही, बटन नाही तिला. सग बाजूला उतर.
कुठे आहे काय की? हा.
खरं शिकायची ना? हा, पुन्हा पडलं बी तर माझ्या राशीला नाही बघ, बरं का?
देऊ का घालायला वा?
<laughs> देव नाही तिची काय मजा असते रे. हा, मला काय थांबा आता, थांबा
दिवस घालायला शिकण्याच्या आधी.
ना, पडलं तर माझ्या नाही बरं का? काय करायचं, बसविलं रेस वाढवायचा आणि फुल रेस वाढवायचा, कलर दाबायचा, निघून जायचं गाडी बरं का? हा, बरं का? हा का नका शिकायची. हा, नका शिकायची.
बरं राहू द्या.
हा, बरं ये ये, बरं बरं बरं, ये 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 ये, हा या, चल चल, ये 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 ये, बसा.
तुमच्या मनातच नाही तर. नका जा की. कुठे होतो?
हा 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 हा, पडशील बरं का?
नाही
जरा चालू घे, हे हे हे
का
कसं आहे बाबा ते काय चालू आहे तर?
हा, हळू नाही, सोड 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 सोड, हळू हळू चला चल.
चला.
बस का?
बस झालं.
हा, नाही जायचंय वड्याला. हा, थांब थांब थांब, बस, जाऊ आपण वड्याला.
मला येत नाही.
चांगलं झालं, चांगलं. हा, झालं का आता माणसारखं? उतरा आता.
बस झालं, नीट बी शिकू ना.
कशी शिकवायची नीट अजून? हा
तुम्ही चालवायला माझ्याकडे द्यायचं सोडून हातात.
हा, घे जा.
नका आता, राहू द्या.
का घे की, आहे, हा हा हा, बस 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 की.
हा, तुम्ही चालवायला मला म्हणायचं असं करतो केले असतं की मी कधी तुमच्याच हातात धरला.
हा, मग काय म्हणायचं ते धागा ती शिकायची माझी गाडी मला पाचीन तुला येत नाही. जा अग माय मामा राग तुला यायला काय?
गाडी गाडी.
जा घरामध्ये गाडी शिकायची आम्हाला, आमचे पाडताना आम्हाला गाडी.